नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला Mutual Fund S I पीसाठी बेस्ट ऑप्शनबद्दल सांगणार आहे. प्रथम SIP म्हणजे Systematic Investment Plan, ज्यामध्ये तुम्ही नियमितपणे थोडे थोडे पैसे गुंतवता आणि मार्केटच्या चढ उताराचा फायदा घेता. हे दीर्घकाळासाठी चांगले आहे. इक्विटी, डेब्ट आणि हायब्रिड फंडाची ओळख पाहू. पण लक्षात ठेवा, गुंतवणूक जोखमीची असते. स्वतः संशोधन करा किंवा सल्लागाराची मदत घ्या. चला सुरू करूया. इक्विटी फंड हे मुख्यतः कंपन्यांच्या शेअर्स किंवा स्टॉकमध्ये गुंतवणूक करतात. ते उच्च जोखमीचे असतात, कारण मार्केटच्या चढउतारावर अवलंबून असतात. पण दीर्घकाळ, पाच दहा वर्ष, उच्च परतावा देऊ शकतात, सरासरी बारा ते पंधरा टक्के किंवा त्याहूनही अधिक. एस आय पीसाठी उत्तम, कारण रुपी कॉस्ट अव्हरेजिंगमुळे कमीत कमी जास्तीत जास्त युनिट मिळतात. ते ग्रोथ ओरिएंटेड असतात, जसे लार्ज कॅप, मिड कॅप किंवा स्मॉल कॅप फंड. डेब्ट फंडाची ओळख. डेब्ट फंड हे बॉन्ड्स, गव्हर्नमेंट सिक्युरिटीज आणि फिक्स्ड इन्कम इन्स्ट्रुमेंटमध्ये गुंतवणूक करतात. ते कमी जोखमीचे असतात, स्थिर परतावा देतात, सरासरी सहा ते आठ टक्के. कॅपिटल प्रोटेक्शनसाठी चांगले. एस आय पीसाठी उत्तम, जेव्हा तुम्हाला कमी व्हॉलेटिलिटी हवी असते, जसे शॉर्ट टर्म किंवा क्रेडिट रिस्क फंड. ते इन्फ्लेशन बीट करण्यासाठी आणि टॅक्स बेनिफिटसाठी वापरले जातात. हायब्रिड फंडाची ओळख. हायब्रिड फंड हे इक्विटी आणि डेब्ट दोन्हीमध्ये गुंतवणूक करतात. सामान्यतः साठ ते सत्तर टक्के इक्विटी आणि बाकी डेब्ट. ते संतुलित असतात, मध्यम जोखीम आणि नऊ ते बारा टक्के रिटर्न देतात. एस आय पीसाठी आदर्श, जेव्हा तुम्हाला ग्रोथ आणि स्थिरता दोन्ही हवी असते. ते अग्रेसिव्ह किंवा कन्झर्वेटिव्ह असू शकतात. एस आय पी सुरू करण्यापूर्वी तुम्ही रिस्क प्रोफाईल आणि गोल्सनुसार निवडा. अधिक माहितीसाठी फायनान्शियल ॲडवायझरशी संपर्क करा.
म्युच्युअल फंड बाजाराशी जोडलेले असतात, त्यामुळे जोखीम असते. तुमच्या जोखीम क्षमतेनुसार फंड निवडा. फंडाची कामगिरी, फंड मॅनेजर आणि खर्चाचे प्रमाण तपासा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्र आणि कुटुंबियासोबत शेअर करा, जेणेकरून तेही या एस आय पीचा फायदा घेऊ शकतील. धन्यवाद.